कोल्हापूरमध्ये दोनशे पंच्याहत्तर मंदिरं पुरातन आहेत. त्या दोनशे पंच्याहत्तर मंदिरामध्ये यात्राक्रम तयार केलेला आहे. तो आंतरयात्रा, बहिर्यात्रा अशा पद्धतीने यात्राक्रम हे बारा प्रकारामध्ये विभागणी केलेलं आहे. त्याच्यामधील सर्व तीर्थामधील आपल्याला जे फळ मिळ भेटणार नाही, कुणाला भे फिरता येणार नाही, म्हणून महालक्ष्मीच्या वायव्य दिशेला हे प्रयाग तीर्थ प्रचलित आहे. तर ह्या तीर्थावरती येऊन जर स्नान जरी केलं तरी सगळ्या तीर्थ करवीर यात्रा केलेल्याचं फळ या ठिकाणी मिळतं. आणि या ठिकाणी दत्त महाराजांचं ब्रह्ममुहूर्तावरती स्नान करण्याचं हे ठिकाण आहे. या ठिकाणी पंचगंगेचं चरण या ठिकाणी आहे. कोल्हापूर हे नाभीचं स्थान आहे आणि नरसोबाची वाडी हे पंचगंगेचं डोकं आहे. पंचगंगेची सुरुवात चरणापासून इथं सुरुवात झाली, म्हणून दत्त महाराजांनी या त्रिवेणी संगमामध्ये आंघोळीचं ठिकाण निवडलेलं आहे. गुरुचरित्रामधील अठराव्या अध्यायामधील हा उल्लेख आहे. ती या तीर्थक्षेत्रावरती येऊन स्नान केल्यानंतर मान प्रत्येक मनुष्याला, भक्ताला मोक्ष प्राप्ती होते आणि पुण्यत्व प्राप्त होतं, असं महाराजांनी गुरुचरित्र अठराव्या अध्यायामध्ये उल्लेखामध्ये सांगितलेलं आहे. म्हणून करवीर क्षेत्रातील सर्व भाविकांनी या तीर्थक्षेत्राला अवश्य भेट द्या, कारण दत्त महाराजांची ब्रह्ममुहूर्तावरती जी कोल्हापूरची भिक्षेची सुरुवात आहे ही प्रयाग तीर्थक्षेत्राहून होते.
अ, मू- मूर्तीबद्दल काय सांगाल? अ, जी आत मूर्ती आहे त्याबद्दल काय विशेष?
आत जी आत मूर्ती जी आहे ते साधारणपणे चारशे ते पाचशे वर्षापूर्वीची मूर्ती आहे आणि महाराजांनी दृष्टांत देऊन जे स्वयंभू जे महाराजांचे चरण आहेत ते तिथं आता प्रचलित आहे. ते नित्य पूजेला ते आता सुरुवात आहे.